श्रीराम समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर मंडळी, आज हा व्हिडिओ फक्त माहिती नाही, हा आहे श्रद्धा, विश्वास, अनुभूतीचा प्रवास. तुम्हाला माहिती आहे का, जिथे कृष्णा नदी वाहते आणि जिथे औदुंबर वृक्षाखाली साक्षात श्री दत्तात्रेयांचा वास आहे. तर पाहू शकता आपण याच स्थान म्हणजेच औदुंबर श्री दत्त मंदिर भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, मी कारण की मी शेवटी सांगणार आहे औदुंबरला गेल्यावर काय करावे आणि कोणत्या भावनेने दर्शन घ्यावे. तर मंडळी, हे स्थान महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर कृष्णा नदीच्या तीरावर वसलेले आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता आपण मंदिराच्या खूप जवळ आलेलो आहे मंडळी. तर हा मंदिराच्या परिसराचा हा भाग आहे, पाहू शकता तुम्ही. तर मंडळी, श्री क्षेत्र औदुंबर असा एक मोठा फलक लावलेला आहे आणि इथं बाजूलाच छोटे छोटे स्टॉल्स आहेत, प्रसाद, खेळणी, पूजेसाठी लागणारे साहित्य. तर मंडळी, आपण सध्या आता पायऱ्या उतरून औदुंबर मंदिराकडे चाललेलो आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पहा, खूप छान माहिती तुम्हाला भेटेल. आणि काय कमी जास्त माझ्या सांगण्यात असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर समोरच आपल्याला शांत गतीने वाहत असलेली कृष्णा नदी दिसते दिसत आहे, पाहू शकता तुम्ही. तर मंडळी, औदुंबरमध्ये दत्तगुरु आजही सूक्ष्म रूपात वास करतात असं भक्त म्हणतात. इथे येणारा भक्त रिकाम्या हाताने जात नाही, कारण दत्तगुरु भाव पाहतात, शब्द नाही. कृष्णा नदी आणि श्रद्धा. औदुंबरामध्ये कृष्णा नदीचा विशेष महत्त्व आहे. तर समोर तुम्ही जे पाहतात लोखंडी स्टँड, हे धूप अगरबत्ती लावण्यासाठीची जागा आहे. तर हाच तो वृक्ष आहे मंडळी, पाहू शकता तुम्ही. औदुंबर वृक्ष फक्त झाड नाही, तो आहे श्रद्धाचा साक्षीदार असेही मानलं जातं. तर श्री दत्तात्रेयांनी येथे वास्तव्य केलं, नरसिंह सरस्वती स्वामींनी येथे तपश्चर्या केली, म्हणून औदुंबरला दत्त भक्तांचं माहेरघर असेही म्हटलं जातं.
पाहू शकता हा मंदिर परिसर मंडळी. तर मंडळी, श्री दत्तात्रेय म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा एकत्र रूप. तर मंडळी, पाहता पाहत आहात तुम्ही, हा मंदिराचा परिसर आहे पूर्ण आणि ह्या एक कासवांच्या समाधी पाहू शकता तुम्ही, समाधी टाईप मध्येच आहे. तर मंडळी, ही जी जागा आहे ऊर्जेने भरलेली जागा आहे आणि आपण आता सध्या सभा मंडपात मध्ये आलेलो आहे. तर मंडळी, येथील येणारे अनेक भक्त सांगतात की कोणी आजारी होता औदुंबरला येऊन मनापासून जर प्रार्थना केली आणि चमत्कार घडला म्हणून, तर कोणी अडचणीत होता, मार्ग सापडत नव्हता, तर दत्तगुरूंच्या कृपेने नवा मार्ग मिळाला. पण लक्षात ठेवा, औदुंबर म्हणजे चमत्कार मागण्याची जागा नाही, तर ही जागा स्वतः बदलायची जागा आहे. पाहू शकता तुम्ही, आता मंदिराच्या पाठीमागचा परिसर पाहत आहात आपण. तर मंडळी, औदुंबरला गेल्यावर काय करावं? तर मंडळी, औदुंबरला गेल्यावर आधी कृष्णा नदीला नमस्कार करावा, मन शांत ठेवा, औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घाला आणि मनात फक्त एकच भावना ठेवा, दत्तगुरु मला जे योग्य आहे तेच देणार, मोठ्या मागण्या नको. तर आपण आता हा मंदिराच्या पाठीमागचा भाग पाहत आहात. दत्त पादुका आहेत, हे छोटे छोटे मंदिर आहेत, पाहू शकता. तर भगना भगवान विष्णूंचे हे मंदिर आहे छोटंसं. श्री नरसिंह स्वामींची मूर्ती आहे छोटीशी. आणि हे श्री गणेश आहेत, श्री हनुमान.
पाहू शकता अशी छोटी छोटी मंदिर आहेत मंडळी. तर मंडळी, येथे आल्यावर मोठ्या मागण्या नको, मोठी भाषा नको, फक्त श्रद्धेने येथे आपली इच्छा पूर्ण होते. तर मंडळी, एक जीवनासाठी संदेश आहे. औदुंबर आपल्याला शिकवतो, संयम ठेवा, श्रद्धा ठेवा आणि वेळेवर देवावर विश्वास ठेवा, तो तुम्हाला नक्की देतो. पाहू शकता मंदिराचा पाठीमागचा परिसर आहे मंडळी. कारण देव उशिरा करतो पण अन्याय करत नाही. तर मंडळी, तर आपण जे पाहिला हा म-, मंदिराचा परिसर होता. भव्य दिव्य असे हे मंदिर आहे मंडळी, पाहू शकता तुम्ही. खूप मोठा हा वटवृक्ष पण तुम्ही पाहिला औदुंबरचा. आणि हे आहे मंडळी शिवपिंडीचे एक छोटंसं मंदिर. या मंदिराच्या आवारामध्येच आहे. पाहू शकता पुढे नंदी आहेत. आणि हा गाभाऱ्याच्या समोरचा लिहिलेलं एक नावाचं छोटंसं हे आहे, पाहू शकता तुम्ही, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त मंदिर. तर मंडळी, श्री क्षेत्र औदुंबरचं महात्म्य असं आहे की श्री दत्तगुरूंचा प्रथम अवतार म्हणजे श्रीपाद वल्लभ आणि द्वितीय अवतार म्हणजेच श्री नरसिंह सरस्वती. सुमारे सातशे वर्षापूर्वी तेराव्या शतकात श्री नरसिंह सरस्वती स्वामींचा जन्म वाशिम जिल्ह्यातील करंज्योती येथे झाला. तर ह्या तुम्ही पादुका पाहत आहात. अजून ओरिजिनल पादुका याच्या खाली आहात, तुम्ही पुढे पाहणार आहात मंडळी. पाहू कुठेही व्हिडिओ न स्किप करता पहा. तर इथं औदुंबर वटवृक्षाची छोटीशी माहिती लिहिलेली आहे. तर मंडळी, मला स्वतः इथं आल्यानंतर या मंदिरामध्ये एक वेगळी पॉझिटिव्ह एनर्जी भेटली.
आयु सीतारिषदचन्द्रमण्डल सर्वदेव प्रियन्दते अनाथन्ते मया दत्तप्रीत्यर्थं प्रतिगृह्यतां दधिस्नानं समर्पयामि. दधिस्नानानन्तरेण शुद्धोदकस्नानं शुद्धोदकस्नानं यः माल्यर्काभोगो नमः. सर्वौषधसम्भूतं पीयूषं सदृशं मधुस्नानार्थं ते मया दत्तप्रीत्यर्थं प्रतिगृह्यतां. मधुस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. ओम स्वादु पवस्वदिव्यक्षितं समद्भूतं दिव्यशस्त्रयारे स्नापयामि. महाभक्त्या प्रीतो भूतप्रेषु च प्राज्ञं समर्पयामि. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. श्वेतगन्धोदकस्नानं समर्पयामि. आर्यः ब्रह्माफलस्नानं समर्पयामि. आम्रफलस्नानं समर्पयामि. अनारस्नानं समर्पयामि. श्रीपादश्रीवल्लभ शुद्धोदकस्नानं समर्पयामि.
मंडळी, ह्या होत्या ओरिजिनल पादुका आणि ह्या पूजेच्या ह्या पादुकांचं आत्ता पूजन झालं, यानंतर आरती होते. पाहू शकता समोरचा हा परिसर मंडळी. पण सध्या मंदिरातून आता बाहेर आलेला आहे. तर कसं वाटलं हे मंदिर आणि मंदिराचा परिसर पाहू शकता. ही कृष्णा नदी. सध्या आपण आता अन्नक्षेत्राकडे चाललेलो आहे. हे समोर तुम्हाला दिसत आहे ते अन्नक्षेत्र आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या ganuscope punya path या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहता येतील. बाजूला एक मारुतरायाचं मंदिर आहे आणि हे तुम्ही जे आता पाहत आहात हे महायोगी ब्रह्मानंद स्वामी महाराजांची समाधी आहे. पाहू शकता मंडळी. आणि समोर एक मठ आहे, शंकरानंद महाराजांचा आश्रम आणि मठ आहे, पाहू शकता तुम्ही.